जय शिवराय यूट्यूब फॅमिली. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये माझ्या पणजीबाईचा उखाणा तर ऐकतलाच असेल. ह्या माझ्या आजीबाई आहे आणि आता ह्यासुद्धा एक मोठा उखाणा घेणार आहे. तर तो तुम्ही सर्वांनी ऐका आणि कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला घ्या आता.
काड माड रामफळीचं झाड येई करते पंढरपूरचा चांदीच्या चौकटी सोन्याचे कवड उघडून पाहते काय काय परी. साळी भात अंजेरी भातर तूप तुपासारखा रूप रूपासारखा जोडा पंढरीला धाडा. बसायला ठायबशी घोडा नांदायला चिरबंदी वाडा चालणं मोठं झोक कमरावर गोप चालणं मोठं ठासू मला हसू. मी हसते गालत मला पुसलं रंगमहालत रंगमहाल कोणता आखन की वस्ती दखन का महाल. चंद्रफूल साडीचा थाट बिड्या पुसलं देऊळघाट देऊळघाटचा आडकेता जाण्याची सुपारी खरेदी केली औरंगाबादच्या वाण्यापाशी. औरंगाबादची पिशी नगरची शिपी झाले खुशी नगरची डब्बी कोकणात मोटर उभी कोकणची खारीक बेलापूरला कायदा बारीक आडात आड आड सुपारीत झाड त्याच्यावर बसला बगळा भांडात पाटलाचं नाव घेते येळ गेला सगळा.
बाप, किती मोठा उखाणा आहे बघा. कसा वाटला उखाणा सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.